घ्यावा घ्यावा आनंद हास्याचा, घ्यावा घ्यावा आनंद हास्याचा, मनोरंजनाचा, नारी खेळाचा, खेळ पैठणीचा, होम मिनिस्टरचा, होम मिनिस्टरचा. हसवायला आले नितीन भाऊजी, हसवायला आले नितीन भाऊजी. त्यांच्या सारखा कुणीच नाही जी, त्यांच्या सारखा कुणीच नाही जी. आहे मनोरंजनाची ही खाण जी जी, आहे ही खाण जी जी. होम मिनिस्टर कार्यक्रमाला जाण्याची घाई, पैठणी मिळविण्यास जमल्या आई अन ताई, पैठणी मिळविण्यास जमल्या आई अन ताई. होम मिनिस्टर कार्यक्रम आनंद देई, प्रत्येकाच्या मनामनामध्ये घर करून जाई, घर करून जाई, खरोखर घर करून जाई. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच खळखळून हसव.